Bharat चोवीस तास मध्ये मी तुषार कोचीकर आपणा सर्वांचं स्वागत करतोय. आज राजापूर तालुक्यातील पाचल पूर्व भागामध्ये अ, महायुतीच्या कार्यालयाचं उद्घाटन रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे प्रभारी जठार साहेब यांच्या अ, झालेलं आहे.
तिकडे ए, गाडी फिरवा रे भाऊ. जठार साहेबांना गाडीच
आपण जाणून घेऊया.
चालेल.
अ, जठार साहेब, आपण मतदारांना याबाबत कोणतं आव्हान?
ही लढाई महायुतीची नाही, ही लढाई भारताची. भारत भारत के लिए लढ रहे हैं. त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करतो माझ्या कार्यकर्त्यांना, आपण अडीच ते तीन लाख मताने हा विभाग नारायण राणे साहेबांना निवडून आणणार आहोत, आमदार करणार आहोत. ते जाऊ नका. होता पाचलच्या या निवडणुकीमध्ये, आजूबाजूच्या दोन्ही या भागात, दोन्ही भागात प्रत्येक जिल्हा देशाच्या विकासासाठी, देशाच्या मजबूतीसाठी आणि गावागावातल्या विकासासाठी मोदी साहेबांची गरज आहे आणि ती सक्षम खासदार राणे साहेब केले पाहिजे असा आमचा आग्रह आहे.
बघ ना.
अ, सर्वत्र बोललं जात आहे की अ, राणे साहेब दोन लाखाच्या अ, मताधिक्याने निवडून येतील, याबाबत काय सांगाल?
शंभर टक्के जास्त देणार, पण चार विधानसभा आमच्याकडे आहे, दोन त्यांच्याकडे आहे, बरोबर भाऊ? त्यामुळे सहा लाख मतं आम्हाला मिळणार आहेत, तीन लाख मतं त्यांना मिळणार आहेत. लिहून ठेवा आकडा, माझा लावायला पण हरकत नाही.
धन्यवाद. काय सांगाल उलटा काही?
आज अ, या कार्यालयाचं पाचल विभागामध्ये उद्घाटन झालं आणि कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि आम्हाला नक्की खात्री आहे, सिंधुदुर्गातनं तर राणेसाहेब लीड घेणारच आहे, पण या राजापूर विधानसभेमध्ये सुद्धा जास्तीत जास्त मताधिक्याने राणेसाहेब अ, येणार आहेत निवडून. आणि मोदीजी जेव्हा आमचे पंतप्रधान म्हणून जेव्हा शपथ घेतील तेव्हा आमचे राणे साहेब सुद्धा त्यांच्याच रांगेमध्ये इकडचे खासदार म्हणून प्रतिनिधित्व करतील असा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. आणि माझे सगळे इथले कार्यकर्ते, ते एक सगळे महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत, मग शिवसेना असू दे, राष्ट्रवादी असू दे, मनसे असू दे, रासप असू दे, आरपीआय असू दे, हे सगळे कार्यकर्ते एक दिलानं एक मतानं सगळे काम करतायत. कारण ही लढाई ही देशाची लढाई आहे, देशाचं नेतृत्व ठरवणारी ही लढाई आहे. त्यामुळे आणि विशेषतः कोकणच्या विकासाचं समीकरण हे राणे साहेबांशी संबंधित आहे आणि विकास पुरुष म्हणून त्यांना जे संबोधित जातं, रा- सिंधुदुर्गामध्ये जसा विकास झालाय तसा शेजारच्या ह्या तालुक्यांमध्ये सुद्धा व्हावा, या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा व्हावा, अशी आमच्या सगळ्या ग्रामस्थांची, मतदारांची इच्छा आहे. आणि म्हणूनच मोदीजींबरोबर ते शपथ घेणार याच्यामध्ये आम्हाला अजिबात शंका नाहीये. आम- आमचे राणे साहेब तर निवडून येणारच आहेत, पण आमचं जास्तीत जास्त मताधिक्याने ते कसे निवडून येतील त्यासाठी आमचे सगळे कार्यकर्ते आता कामाला लागले आहेत.